तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मला लावायची होती आज डोक्याला मेहंदी. तर मी गेली होती पार्लरमध्ये. तर डोकं काही धुतलं नव्हतं, वेळेवरच ठरलं होतं डोक्याला मेहंदी लावायची. तर पार्लरमध्ये गेली, त्या ताईला विचारले, ताई मेहंदी लावायची आहे म्हटलं, डोकं काही धुतलं नाही. तर त्या ताई म्हणत होते इथंच धुवून देते, या लावून देते. तर पार्लरमध्ये गेले आणि त्या ताईनेच इथं माझं डोकं धुवून दिलं. शॅम्पू आणि कंडिशनर लावून व्यवस्थित त्या ताईने इथं डोकं धुवून दिलं. इथं इतके सॉफ्ट झाले होते ना केस. आणि डोकं धुतल्यानंतर त्या ताईंनी हेअर ड्रायरने माझे केस ड्राय करून दिले. व्यवस्थित असे ड्राय झाले होते. 5 मिनटातच सॉफ्ट आणि नरम असे व्यवस्थित ड्राय करून दिले होते त्या ताईंनी. तिथंच ड्राय केले आणि तिथंच मेहंदी लावून घेतली. डोकं तर काही घरी धुतलंच नव्हतं. तर मला करायचा होता संक्रांतीसाठी शूट, त्यासाठी मी तयार होत होती. तर डोकं धुतलं आणि ड्राय केले. नंतर मेहंदी लावायची होती. निशाची ब्राऊन कलरची मी मेहंदी लावत असते. तर 2 महिने झाले डोक्याला मेहंदीच लावली नव्हती. तर केस इतके खराब झाले होते ना, खूपच डॅमेज झाले होते आणि रफ झाले होते. ड्राय केल्यानंतर त्या ताईंनी व्यवस्थित 5 मिनटं मला बसवलं आणि मेहंदी भिजवली. मेहंदी भिजवल्यानंतर ती लावायची होती. तर निशाची ब्राऊन कलरची ही मेहंदी होती. हे बघा, त्या ताईने मेहंदी भिजवली आणि केसांना लावायला सुरुवात केली. तर केसांची एक एक लट घेऊन व्यवस्थित त्या ताईने अशी माझ्या डोक्याला मेहंदी लावून दिली होती. आपण जेव्हा घरी मेहंदी लावतो तर तेव्हा अशी व्यवस्थित लागत नाही आपल्या हातानं. त्या ताईने एक एक लट घेऊन केसाची व्यवस्थित अशी मेहंदी लावून दिली होती. लाल ब्राऊन कलरची मेहंदी होती आणि इतकी छान वाटत होते ना केस मेहंदी लावल्यानंतर मस्त ब्राऊन कलरचे झाले होते. एक एक लट घेऊन व्यवस्थित केसांना मेहंदी लावून दिली आणि पूर्ण केसांना मेहंदी झाल्यानंतर लावल्यानंतर पूर्ण ब्रशनं पण ते ताईंनी अशी वरतून कवर करून दिले होते केस. हे बघा, व्यवस्थित ब्रशने आणि ब्रशने वरतून मेहंदी लावून दिली होती. पूर्ण केस असे व्यवस्थित कलर करून दिले होते. पार्लरमध्येच त्यांनी माझं डोकं पण धुवून दिलं. हे बघा, आपण जेव्हा घरी मेहंदी लावतो तर कुठं लागते आणि कुठं लागत नाही. दुसऱ्याच्या हातानं बरोबर व्यवस्थित अशी मेहंदी लागते. तर मी नेहमी घरीच लावत असते, तर यावेळेस मी पार्लरमध्ये लावायचं ठरवलं. म्हटलं बघू कसे लावून देतात. तर व्यवस्थित लावली होती बरं का त्या ताईने मेहंदी. हे बघा, मेहंदी लावल्यानंतर डोक्यामध्ये पॉलिथिन पण घालून दिली होती, म्हणजे मेहंदी घसरत नाही मानेवर वगैरे, कानावर वगैरे. ते जेव्हा घसरते ना मेहंदी त्यावेळेस ते रंगते. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर कसा वाटला व्हिडिओ माझा व्हिडिओ मित्रांनो?